दोन शाळकरी मुलीवरती एका नराधमाने अत्याचार केल्यामुळं त्या मुलींना त्यांच्या जीवितात धोका निर्माण झाला आणि ह्या कृत्याचा निषेध म्हणून आज अरण येथील ग्रामस्थांनी बदलापूरच्या मुलींना न्याय मिळावा यासाठी शासनाने त्यांना तातडीनं योग्य ती फाशीची शिक्षा देण्यापर्यंतची कारवाई करण्याच्या संदर्भात योग्य पावलं उचलावी, त्या नराधमाला फाशी मिळावी यासाठी आज संत शिरोमणी सावता महाराज यांच्या अरणमध्ये अरणच्या तमाम नागरिकांनी या ठिकाणी एकत्र येऊन बदलापूरच्या घटनेचा या ठिकाणी निषेध केलेला आहे आणि नराधमांना फाशीची शिक्षा मिळेपर्यंत सर्व समाज त्या शाळकरी मुलीच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहील.